तर आगामी विधानसभा निवडणुकांसाठी Congress अगदी जोमाने कामाला लागली आहे हेच यावरून सिद्ध होत आहे. यासोबतच ज्या पद्धतीने आपण पाहिलं, महाविकास आघाडीमधल्या तीन पक्षांपैकी पहिला पक्ष राशप, त्यामध्ये शरद पवारांनी स्वतः असं म्हटलं की नाही, आम्हाला मुख्यमंत्री पदामध्ये रस नाही. दुसरा पक्ष शिवबाठा, शिवबाठाच्या जागा तितक्याशा जिंकून येऊ शकत नाही अशी सध्या चर्चा सुरू आहे. आणि तिसरा पक्ष राहिला Congress, जो लोकसभेत सुद्धा मोठा ठरला आणि आता विधानसभेत सुद्धा मोठा ठरू शकतो असं Congress अंतर्गत सर्वेच सांगतोय. दरम्यान महाविकास आघाडीतली मुख्यमंत्री पदाची स्पर्धा वरकरणी संपत असल्याचं दिसत असताना आता काँग्रेसमधली मुख्यमंत्री पदाची स्पर्धा उफाळून आलेली आहे. आता काँग्रेसमध्ये नक्की मुख्यमंत्री पदासाठी कोण इच्छुक उमेदवार आहेत, कुणाची नावं वारंवार येत आहेत समोर, पाहूयात. तर मुख्यमंत्री पदाचे स्पर्धक कोण आहेत काँग्रेसमध्ये हे आपण बघतोय. मराठा विरुद्ध ओबीसीचं समीकरण, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि प्रदेशाध्यक्ष नाना पटोले. तर आणखीन एक मराठा विरुद्ध ओबीसी समीकरण आहे. माजी प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात आणि विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार हेही मुख्यमंत्रीपदाचे काँग्रेसमधले स्पर्धक आहेत. दलित विरुद्ध मराठा, केंद्रीय नेता मुकुल वासनिक विरुद्ध अमित देशमुख जे विद्यमान आमदार आहेत, हे दोघेही मुख्यमंत्रीपदाचे स्पर्धक आहेत. महिला स्पर्धकही आपण बघतोय, आमदार यशोमती ठाकूर आणि खासदार वर्षा गायकवाड. आणि दलित विरुद्ध मराठा अशी स्पर्धा महिलांमध्ये सुद्धा दिसते, खासदार प्रणिती शिंदे विरुद्ध खासदार रजनी पाटील.